लाव इकडं, फेक इकडे सुपारी. सुपारी म्हणा. आता काय करणार इकडे?
काय खरं नाही उदाळलास का काय?
आयो, काय करायचं? अवघड खेळ ते. ओके, हे आहे ना मोरक्या, हे नाही कुठल्या स- हे सुरुवात करतो साऱ्या गोष्टीला शाना. आईला विचार सुपारी कशातली, लग्नाची आहे का म्हणून. तिने तर खेळाय दिली. अरे कोणाकडे कॅमेरा पेरू? ते ते उधळतंय, हे इकडं पळतंय. अवघड खेळ आहे घरात. ते बघते, ते बघते, बघ शंभू. लावली तिकडं. मला का काढायला लावणारच, मला उठायला लावणारच.
गेली मागं.
बसल्या जागेवर त्यांना बघ बघूच वाटत नाही. ते तो आता तिकडून जाते, इकडून जाते, काढायला.
बाबा मोबाईल बघतोय त्यापेक्षा मग आमच्या मागं पडलेलं काय वाईट आहे. याच्यात बुंबा.
तो पोराने तिकडे सुपारी लावली, बाप गेला तिथं. आता तो तिकडून जाईल. तुझं डोकं लय चालतंय रे बाळा.
अजय बुंबा, काय करतो माझी बुंबा?
हो ना, दोघं जण तुम्हाला सापडल्यावर काही झालं की नाही त्या गोष्टी जे, अं, करून ठेवणार माझ्या मागं. सरक सरक मागे,
वर.
सरक सरक, काढून देतो. ते अवघड खेळ आहे पोरांचं.
वाढसा वरच.
सरक. अरे मी काढतो, नको, मी करतो उपकार, थांब. Thank you. असले उठक खुल काम करता ते. हा, खेळा आता. वार चुकला वाटतं. हम्म. अरे नाही, त्या गोष्टी का करीत असतो र?
काय ॲटिट्यूड आहे राका तुझा आणि काय शहाणपणा करते. चल खेळ, चल पळ पटकन, पिकअप कर, चल पटकन, चल चल ओके ते चल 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 उठ, चल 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 चल. हां बरोबर आहे, चल जा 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 जागेवर जा, जा तिकडे फिरून बसा, चल परत चल, शबाश शबाश, चल. तू काय करू शक. झालं, संपला विषय, संपला, झालं. मॅडम उतरल्या, संपला विषय, संपला आपला. त्यांना काय कोणी बोलूच शकत नाही, ते घरातल्या मान महाराणी आहेत त्या. हो महाराणी ब्रावणी. चल तू चल, आता गेली ती, पळ. हा चल खेळ, इकडं आणि दिसत नाही तू. आता तू ना कुटाने जर केलेस ना, मंदिराखाली जर लावलं ना, सांगतो तुला. नुसतं खेळायला पाहिजे. अरे बाहेर बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ बाबड्या. शबाश, बरोबर आहे पुरी. हे सुख आहे ना पैशात नाही बघायला भेट, पैसे देऊन बघता येत नाही, हे हे असंच बघायला भेटतं. सुपारी हे आईचं काम आहे, आईने दिलेली सुपारी. माझ्याकडे हटकून आणते काय काय ते. ब्रावणे योगिताई, योगिताई.
पाच मिनिटं थांब.